पेणमध्ये तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद नगरपालिकेकडून घरोघरी तिरंगा अभियान विविध उपक्रमाने साजरा घरोघरी तिरंगा या अभियानांतर्गत पेण नगरपालिकेने दोन ऑगस्ट ते ऑगस्ट पंधरा या कालावधीत विविध देशभक्तीपर उपक्रमांचे आयोजन केले आहे त्याच अनुषंगाने बुधवारी पेण शहरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली हर घर तिरंगा या मोहिमे अर अंतर्गत पेण नगरपालिकेने मागील दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत त्यामध्ये आज आपली झेंडा रॅली तिरंगा रॅली आपण बाईक रॅली आयोजित केलेली आहे आणि तो कार्यक्रम संपन्न झाला त्याचप्रमाणे आज आपण जे स्वातंत्र्य सैनिक किंवा हुतात्मा झालेले आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांचा आपण सत्कार समारंभ आज नगरपालिकेत आयोजित केलेला आहे त्याचप्रमाणे आपल्या शासकीय इमारतीवर ह्या निमित्त रोषणाई करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे आपण प्रत्येक चौक हा सुशोभीकरण केलेला आहे तिरंगा लाईटने सुशोभित केलेला आहे त्याचप्रमाणे येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आपलं जे हुतात्मा क्रांती स्तंभ आहे या नवीन वास्तूचं आपलं उद्घाटन आहे त्यानिमित्त सर्व स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे नातेवाईक यांना आपण आमंत्रित केलेले आहे या निमित्ताने हर घर तिरंगा मोहिमे निमित्ताने मी पेणच्या सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो की या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक घरात प्रत्येक बिल्डिंगवर आपला तिरंगा ध्वज या तीन दिवसात येत्या तीन दिवसात त्यांनी फडकवावा व आपल्या देशाप्रती त्यांनी अभिमान बालगावा असं मी त्यांना सर्व नागरिकांना आवाहन करतो